नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय, महाराष्ट्र शासनाचा जी आर आला आहे. सरसकट तीन हजार रुपये या नागरिकांना मिळणार आहेत. शेवटची संधी आहे. आणि ही योजना कोणती आहे? योजना नवीन जाहीर झाली आहे. तर या योजनेमध्ये कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आणि या योजनेचा अर्ज कोठे करायचा, यामध्ये कोणकोणते फायदे आहेत, याची सविस्तर आणि संपूर्ण माहिती आपण या जी आर मार्फत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तुम्ही जर आपल्या Manoj G I YouTube चॅनलवर नवीन असाल तर आताच खालील दिलेल्या लाल बटनावर ओके करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील आताच लाईक करा. तर चला, तुमचा वेळ न घालता आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर आपण सुरू करूयात. तर मित्रांनो, शिंदे सरकारने एका नवीन अभिनव अशा योजनेला राज्य शासनाने मान्यता दिली आहे. महाराष्ट्र शासनाचा जी आर आला आहे आणि या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेची अंमलबजावणी देखील सुरू करण्यात आली आहे. आता या योजनेस कोण पात्र असेल, अर्ज कुठे करायचा, कोणते कागदपत्र लागणार आहेत, कोणकोणते फायदे आहेत हे देखील पाहणार आहोत. तर आता या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. उद्दिष्ट एकच की महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत करणे आणि लाभ तीन हजार रुपये आर्थिक मदत मिळणार आहे. लाभार्थी राज्यातील ज्येष्ठ नागरिक असतील आणि वयाची मर्यादा म्हणजे पासष्ट वर्षांवरील नागरिकांसाठी ही महत्त्वाची योजना आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की मुख्यमंत्री वयोश्री योजनाद्वारे सहभागी ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये हे डीबीटी मार्फत थेट लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये हे अनुदान जमा होणार आहे. त्यानुसार जे व्यक्ती पात्र ठरतील त्यांनाच या योजनेत सहभागी होता येणार आहे. तर ज्येष्ठ नागरिकांचे वय हे किमान पासष्ट वर्ष असावे. ज्येष्ठ नागरिकांचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाखांपेक्षा कमी असावे. अर्जदार हा महाराष्ट्र राज्यांचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. तर जे अर्जदार वरील पात्रता निकषानुसार असतील त्यांनाच या मुख्यमंत्री वयोश्री योजनेत सहभागी होता येणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत. तर यामध्ये तुम्हाला अर्जदाराचे आधार कार्ड नंबर, रहिवासी प्रमाणपत्र, ओळखपत्र, वयाचा पुरावा, राशन कार्ड, अपंग असल्याचा प्रमाणपत्र, अपंग जर असाल तर मोबाईल नंबर आणि पासपोर्ट फोटो अशा प्रकारे तुम्हाला कागदपत्रे लागणार आहेत. आणि दिलेले सर्व कागदपत्रे तुम्हाला मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करताना सादर करायचे आहेत. कागदपत्रांची तुम्हाला कॉपी द्यायची आहे. दोन्ही स्वरूपात कागदपत्रे तुम्हाला त्या ठिकाणी न्यायची आहेत. आणि मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यात राबविण्यासाठी मान्यता मिळाली आहे. शासनाचा जी आर देखील आलेला आहे. आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा जी आर पाहितला आहे.
आणि या योजनेमध्ये जर कोणता बदल करण्यात आला तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर नागरिकांपर्यंत देखील तुम्ही नक्कीच शेअर करा.